नमस्कार मित्रांनो, मी आहे शुभांगी पाटील. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर कसे आहेत तुम्ही? तर मजेतच असाल. तर बघा, आता झाली आहे रात्र आणि अंधार पण पडलेला आहे खूप. आणि हे बघा, तुमचे दाजी ऐकत नाहीत. आणि हे माझी आई आहे ना, बघा भाजी बनवत आहे. पत्तागोबीची भाजी केलेली आहे. दिसत नाही, सगळा अंधारच अंधार आहे. पत्तागोबीची भाजी केलेली आहे. बघा तुमचे दाजी <laughs> गादी घेऊन चाललेले आहेत गादी टाकायला. तर आमचा शिवांश झोपणार आहे आता, तर त्याच्यासाठी गादी टाकत आहे. हे बघा, लाईट गेली, त्याच्या लाईट म्हणजे हे आहे म्हणून त्याच्यामुळं मोबाईलचा हे पडतंय त्याच्यावरती. आणि झाले का सर्वांचे जेवण तर सांगा, आणि तुम्ही पण सांगा कशाची भाजी केली. तर आमच्या घरी केलेली आहे म्हणजे पत्तागोबी सुकी आणि त्याच्यामध्ये टाकायची आहे बेसन. तर बेसनातली पत्तागोबी खूप छान लागते, तर तुम्ही पण करून बघा कशी लागते तर पत्तागोबी बेसनातली. तर हे बघा, आमचे गणपती बाप्पा उठले ना, तर आमचं हे देवघर आहे. हे आमचे देवबाप्पा बसलेले आहेत इथं. गणपती बाप्पा उठून गेले आणि याच्यामध्ये देवबाप्पा बसलेत आमचे. तर बघू शकता आमचं देवघर. आणि हे बघा, तुमचे दाजी आलेले आहेत.
काय दिसते अंधार किट्टा राम राम.
दिसत नाही, अंधार आहे म्हणतेत सगळा, कारण रात्र आहे ना, रात्रीचा तर अंधारच दिसणारच. जिथं लाईट आहे तिथं लाईट दिसणार, असं आहे. बघा आता पहिले पत्तागोबीची भाजी केलेली आहे. हे बघा, पत्तागोबीची भाजी करून ठेवली आईने मस्त, बेसनातली पत्तागोबीची भाजी झाली. आता आईनं भाकरी टाकते ते आणि पाणी ठेवलेलं आहे तिने या भाकरीमध्ये टाकायला. तर मस्त भाकरी करते आता. तर बघा भाकर कशी बनवते, हातावरची भाकर बनवते मस्त. तर दाखवते तुम्हाला, बघा भाकर कशी बनवते. माझी तब्येत बरोबर नाही आहे ना, त्याच्यामुळं मग माझी आई स्वयंपाक करत आहे. बघा, भाकरीचं घेतलं तिने, पण आता भाकर टाकायची राहिली. भाजी बनवलेली आहे, आता भाकरी करणार आहे. तब्येत बरोबर नसल्याच्यानं मग ते करत आहे. तसं पण मला हातावरची भाकर येत नाही, तिला भाकरी येतात, संध्याकाळच्या भाकरी तेच करत असते. हे बघा, तिने भाकरीमध्ये ना पाणी गरम केलं आणि पाणी टाकलं त्या भाकरीच्या पिठामध्ये. आता ती त्याच्या भाकरी बनवते. हे बघा आता कशी भाकर बनवणं चालू आहे. तर मस्त हातावरची भाकर बनवते ती. हा बघून घ्या तुम्ही सगळ्यांनी कशी मस्त हातावरची भाकर बनवते. मला तर येतच नाही हातावरची भाकर. मी थापून भाकरी बनवते. ते थापून भाकरी आहे ना, आमच्या बाबाला आवडत नाही, ते कडक येते भाकर आणि हातावरची भाकर नरम येते, म्हणून मग मी बनवतच नाही थापूनची भाकर. बघा आता किती मस्त हातावरची भाकर बनवते ते.
हे बघा, भाकर चालू आहे बनवणं. मस्त बनवते भाकर हातावरची. अशी येते का भाकर कोणाला बनवता हातावरची तर नक्कीच सांगा, कोणाकोणाला येतं अशी भाकर करता तर. बघा, मलाच येत नाही बरं का, मी सगळ्यांना विचारत आहे, मला येत नाही अशी भाकर बनवता. बघा तुटली तरी का थोडीशीच तुटली, जास्त नाही, पण तरी पण ती ऑपरेशन करते त्याचं, त्या भाकरीचं. आता बघा किती मस्त गोल झाली भाकर, माझी तर तुटूनच पडन अशी भाकर. हे बघा कशी टाकते ताव्यावर. आणि बघा भाकर किती मस्त भाकर झाली. अशी भाकर येते का हातावरची, कोणाला भाकर येते अशी तर नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी बरं का. आणि भाकर खायला या सगळ्यांनी मस्त पत्तागोबीची भाजी आणि भाकरी. त्यामुळे आहे ना माझ्या मुलांना पण रोज म्हणजे मुलं पण लवकर उठत नाही आहे झोपेतून, त्याच्यामुळं डबे नाही होत आहे लवकर, तर त्याच्यामुळं शाळेत जायला पण उशीर होत आहे आणि तुमच्या दाजींचा पण डबा द्यायला उशीर होत आहे, घरचे कामं आवरायला पण उशीर होत आहे. त्याच्यामुळं मग मी आणि यूट्यूबला थोडं म्हणजे कमी काम करत आहे. आणि आहे ना माझ्या माझे जे व्हिडिओ आहे ना त्याला पण व्ह्यू वाढत नाही आहे, वेळेवर व्हिडिओ टाकणं होत नाही आहे, त्याच्यामुळं ना म्हणजे जास्त व्ह्यू पण वाढत नाही आहे व्हिडिओला. आणि तब्येतीमुळं माझे पण म्हणजे असं व्हिडिओ टाकायला म्हणजे इच्छाच होत नाही आहे. आणि घरचे कामं, मुलांचं करणं, हे करणं ते पण अवघड जात आहे. आणि म्हणजे यूट्यूबला एवढं काम करावं लागतं, सारखं कामच करावं लागतं, त्याच्यामुळं दगदग दगदग होत आहे, त्याच्यामुळं तब्येत पण खराब झालेली आहे. मुलांच्या म्हणजे अभ्यासावर पण लक्ष देणं होत नाही आहे, म्हणजे खूप अवघड जात आहे या यूट्यूबमुळं. मी मोबाईल घेतला होता हाती, म्हणजे म्हणजे म्हटलं व्हिडिओ बनवू म्हटलं आपण. आणि मग नंतर मग मी म्हटलं आता भाजी करत होती माझी आई पत्तागोबीची, तर म्हटलं आता व्हिडिओ बनवू. तर मला कसं तरी झाला आणि चक्कर आली, तर मी बघा आता खाली बसली आणि खाली बसून व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. आणि जीव पण कसा तरी घाबरत आहे माझा, आणि गरम पण खूप होत आहे आणि ऊन पण खूप तापत आहे दिवसभरात, तर गरम खूप होत आहे, तर त्याच्यामुळं माझा म्हणजे जीव कसा तरी झाला. तर आता मी थोडा वेळ खाली बसली आणि पाणी पिते, नंतर मग हॉस्पिटलला जाणार आहे मी, दवाखान्यात जाऊन येणार आणि थोडं म्हणजे मेडिसिन घेऊन येणार. माझी तब्येत बरोबर नाही आहे तरी पण मी ना व्हिडिओ बनवण्याचा खूप खूप प्रयत्न केला. तर मित्रांनो सगळ्यांनी सपोर्ट करायला विसरू नका आणि आहे ना सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो.